नमस्कार मित्रांनो, आपली गोष्ट छोटी पण शिकवण मोठी आहे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून 10 मोटिवेशनल स्टोरीज सांगितलेल्या आहेत आणि आता आपण आपल्या चॅनलचा विषय थोडासा वेगळा करत आहोत. तत्पूर्वी ही शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, एक जंगल असतं आणि त्या जंगलामध्ये एक हरिण राहत असतं आणि त्या हरणाबरोबर त्याची 3-4 पिल्ले. एक दिवस काय होतं, ते हरिण आणि त्याची 3-4 पिल्ले जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये ते पिल्ले खेळत असताना चुकून त्यांच्यामध्ये एक सिंहाचं पिल्लू मिक्स होऊन हरणाच्या घरी येतं. मग त्या हरणाच्या लक्षात येतं की आपल्याबरोबर एक सिंहाचं पिल्लू चुकून आलेलं आहे. पिल्लू लहान असल्यामुळे त्या हरणाला त्याची दया येते आणि ते त्याला आपल्यासोबतच ठेवते. मग ज्यावेळेस एक दोन दिवसांनी ते जे सिंहाचं पिल्लू होतं त्याच्या आईवडील त्याला शोधत शोधत येतात, त्यावेळेस त्यांना ते पिल्लू भेटतं आणि ते पिल्लू घडलेला सगळं वृत्तांत सिंहाच्या आईवडिला म्हणजे त्याच्या आईवडिलांना सांगतं. मग त्या सिंहाच्या आईवडील त्या हरणाला बोलतात की खूप खूप आभार, एक ना एक दिवस आम्ही तू केलेल्या मदतीची परतफेड नक्की करू. त्याच्यानंतर एक दिवस त्या हरणाची पिल्ले अशीच खेळत असताना एक दुष्ट वाघ तिथे येतो आणि त्याची नजर त्या हरणाच्या पिल्लांवर पडते आणि तो त्या हरणाच्या पिल्लांची शिकार करणार तेवढा तो सिंहामध्ये पडतो आणि त्या वाघाला पिटाळून लावतो. त्याच्यानंतर ते हरणाचे पिल्ले आई आल्यानंतर घडलेला सगळा वृत्तांत सांगतात की कशी आमची सिंहाने मदत केली. मित्रांनो, ते सांगत असताना ते हरिण जिथं राहत असतं तिथे एक झाड असतं आणि त्या झाडावर एक कबूतर राहत असतं. ते कबूतर ऐकतं आणि हरणाला विचारतं की हे कसं काय झालं. मग ते हरिण त्याला बोलतं की एक दिवस मी सिंहाच्या पिल्लाला मदत केली होती, त्याच्यामुळे त्यांनी माझ्या पिल्लांना मदत केली. मग कबूतर बोलतं की आजपासून मी पण मदत करणार. एवढं बोलून कबूतर उडून निघून जातं आणि फिरत फिरत असंच एका नदीच्या काठावर बसलेलं असतं. अचानक वादळ वारा सुरू होतो, नदीच्या लाटा वाढायला लागतात आणि त्या कबुतराच्या लक्षात येतं की त्या नदीच्या काठावर एका उंदराची 4-5 पिल्ले आहेत, खूप छोटे छोटे पिल्ले असतात. त्या कबुतराला त्यांची दया येते आणि ते कबूतर जातं आणि त्या पिल्लांना आपल्या पंखाखाली दडून ठेवतं आणि जे वादळ वारा होतं असतं त्याच्यापासून संरक्षण करतं, त्या लाटेंपासून संरक्षण करतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस वादळ वारा शमतं, ती उंदराची पिल्ले निघून जातात आणि थोड्या वेळानं कबुतराला समाधान झालेलं असतं की मी उंदराच्या पिल्लांची मदत केली. परंतु ज्या वेळेस ते कबूतर उडून जायला लागतं, निघून जायला लागतं, त्यावेळेस त्याला हलताच येत नाही. त्याच्या लक्षातच येत नाही की नेमकं होतंय काय.
मग तो स्वतःकडे बघतो तर मित्रांनो, त्याची सर्व पिसे उंदराच्या पिल्लांना कुरतडून टाकलेली असतात. खूप त्याला वेदना होती. त्याला कळत नाही की असं कशामुळे त्यांनी केलं. मग तो असंच वेदने विवळत विवळत कसा बसा त्या हरणाकडे जातो. म्हणतो, बघ, म्हणतो, तू पण मदत केली, मी पण मदत केली, पण माझी अवस्था काय झाली? मित्रांनो, हरिण त्याला जे उत्तर देतं ते आपल्या स्टोरीचं मॉरल ऑफ the stories आहे. तो त्या गोष्टीचं तात्पर्य आहे. हरिण त्याला बोलतं की बरोबर आहे मित्रा, तू पण मदत केली, मी पण मदत केली, पण मी सिंहाच्या पिल्लांना केली आणि तू उंदराच्या पिल्लांना केली, त्याच्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे. मी सिंहाच्या पिल्लाला मदत केली कारण त्याचं सिंहाचं काळीज होतं. तू उंदराच्या पिल्लांना मदत केली कारण ते उंदराचं काळीज आहे, जे कधीच परतफेड, मदतीची परतफेड तर सोडाच, पण उलट आपल्याला नुकसानीत टाकून जातात. मित्रांनो, आपल्या आजच्या गोष्टीचं तात्पर्यसुद्धा हेच आहे. तुम्हाला जर मदत करायची झालं तर सिंहाचं काळीज असलेल्या माणसांना मदत करा. सिंहाचं काळीज ज्या लोकांचं आहे त्या लोकांना मदत करा, ना की ते उंदरासारख्या, उंदराचं काळीज असताना लोकांना की आपण केलेली मदत परत त्याची परतफेड आपल्याला नुकसानीच्या स्वरूपात देऊन जातात. ह्या अशा लोकांना कधीच मदत करत जाऊ नका. धन्यवाद. स्टोरी आवडली, शेअर करा, लाईक करा.